सोलापूर शहर व हद्दवाढ भागात सोलापूर महापालिकेमार्फत पाणी पुरवठा करण्यात येतो. चालू हंगामात राज्यात पावसाचे प्रमाण अतिशय कमी राहिल्याने उजनी धरणात व हिप्परगा तलावात पाणीसाठा कमी झाला. उपलब्ध पाणी येणाऱ्या उन्हाळ्यापर्यंत पुरविणे गरजेचे असून पाण्याचा काटकसरीने वापर करावा. पाण्याची नासाडी केल्यास दोनशे रुपयांचा दंड आकारण्यात येईल, असा इशारा महापालिकेने दिला आहे. शहर व हद्दवाढ भागातील नागरिकांकडून, मिळकतदारांकडून ज्या ठिकाणी ज्या परिसरात पाणी पुरवठा सुरू असतो त्या दिवशी तेथील रहिवासीकडून धुणे भांडे, दुचाकी, चारचाकी वाहने स्वच्छ करणे, रस्त्यावर पाणी मारणे आदींसाठी पाण्याची नासाडी केली जात आहे असे निदर्शनास येत आहे. रस्त्यावर पाणी मारल्याने रस्त्यावर खड्डे पडत आहेत व पाणी उताराच्या दिशेने वाहून डबके तयार होऊन पाणी साचून अनारोग्य स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे, असे पाणी पुरवठा विभागाने नमूद केले आहे. सोलापूर महापालिका अंतर्गत प्रामुख्याने सर्व विभागीय अधिकारी तसेच पाणी पुरवठ्याचे काम पाहणारे कनिष्ठ अभियंता तसेच घनकचरा व्यवस्थापन विभागाकडील सर्व आरोग्य निरीक्षक, मुख्य आरोग्य निरीक्षक यांच्यामार्फत पिण्याचे पाणी अपव्यय व नासाडी करणाऱ्या नागरिकांवर दोनशे रुपये इतकी दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. शहरातील नागरिकांना पाण्याचा योग्य वापर करावा असे आवाहन करण्यात आले आहे.